Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. सध्या Vasai Virar शहरामध्ये अनैतिक प्रेमातून हत्या केल्याच्या घटना घडल्या. अशीच एक घटना विरार पूर्वेच्या फुलपाडा या विभागात घडलेली आहे. विरार पूर्वेच्या फुलपाडा विभागामध्ये साईनाथ अपार्टमेंट नावाची ही इमारत आहे. या इमारतीत धनश्री नावाची ही महिला राहत होती. धनश्री आंबासकर या महिलेची हत्या तिच्याच प्रियकर शेखर कदम यांनी केल्याची घटना घडलेली आहे. शेखरनी धनश्रीची हत्या करून तिला नजदीकच्या रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी त्यांनी सांगितलं की हिला चक्कर आलेली आहे, परंतु डॉक्टरांच्या तपासातून धनश्रीची हत्या केल्याचं उघडकीस आलं. डॉक्टरांनी पोलिसांना कळवलं. या सगळ्या अनुषंगाने पोलिसांनी हत्या केल्याचा तीनशे दोन कलम अंतर्गत गुन्हा दाखल केला. याविषयी Virar police नेमकं काय म्हणाले पाहूया या बातमीच्या माध्यमातून.
सर, काय सांगाल, एक हत्याकांड एका महिलेची झालेली आहे, काय नेमकी घटना आहे आणि कुठे झाली आहे?
अ, इ- यामधील जी मयत महिला आहे ती तिची प्रियकर तिचा हा तिच्या घरी आला होता. त्यांच्यामध्ये काही कारणातून वाद झालेला होता आणि त्यामध्ये त्याने तिचा गवळा गळा आवळून अ, खून केलेला आहे.
सर, त्यांचे क कधीपासूनचे संबंध होते आणि काय कारण होतं मारण्याचं?
अजून तपासामध्ये निष्पन्न व्हायचं आहे त्यांच्यामध्ये काय वाद, कशामुळं वाद होते. तर चार पाच वर्षापासून यांचे प्रेमसंबंध होते अशी माहिती अ, प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झालेली आहे. अ, गळा आवळल्यानंतर त्याने इथे ब बनाव केला की ती चक्कर येऊन पडलेली आहे आणि येथील स्थानिक शेजारच्या मदतीनं हॉस्पिटलला त्याने घेऊन गेला होता आरोपी. त्या दरम्यान एम एल सी पोलीस स्टेशनला प्राप्त झाल्यानंतर पोलिसांनी अ, पोलिसांनी त्याची खातरजमा केल्यानंतर अ, डॉक्टरांशी चर्चा केल्यानंतर हा मर्डर असल्याचे निष्पन्न झाले. त्याचा तात्काळ गुन्हा दाखल करून आरोपीला ताब्यात घेतले.
सर, काय बॅकग्राऊंड आहे सर त्याचं?
सर, आरोपीचा काय बॅकग्राऊंड?
अ, चा रिक्षाचालक आहे आणि या मयत महिलेस सं अ, शी त्याचे प्रेमसंबंध होते.
आपल्याकडे काय गुन्हा दाखल आहे सर?
अ, तीन तीनशे दोन प्रमाणे I P C तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल केला.
आरोपी अटक आहे?
आरोपी ताब्यात आहे, अटक अटक केलेला आहे.
त्याला कुठून अटक केलंय सर? त्याने का बनाव केला होता, त्यानंतर कसं अटक?
अ, त- स्पॉटवरूनच त्याला ताब्यात घेतलेलं आहे.
सध्या या प्रकरणात Virar police अधिक तपास करतायत, परंतु अशा प्रकारच्या घटना Vasai Virar शहरामध्ये नवीन नाही.
कुठे ना कुठेतरी नागरिकांनी या सगळ्या गोष्टींचा बोध घेतला पाहिजे. असं काय घडलं की शेखर कदम यांनी धनश्रीची हत्या केली? पोलीस तपासात सर्व काही उघडकीस येईलच, परंतु कुठे ना कुठेतरी माणुसकीला काळिंबा फासणारी ही घटना आहे. आपल्याला या सर्व विषयावरती काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून top ten Maharashtra news चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top ten Maharashtra news, Vasai Virar.